बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, ग्रामीण भागामध्ये काय घडतंय, शहरामध्ये काय घडतंय, गल्लीत काय घडतंय, मी सतत वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचं चॅनल आहे, ग्राउंडच्या स्टोऱ्या करणारं एकमेव चॅनल TODAY SAMACHAR. आम्ही आरपार विषय दाखवतोय. मी आता लोहारा या ठिकाणी आहे आणि इथं वर दाखवा, इथं नगरपंचायत लोहारा असं लिहिलेलं आहे. तिथं C C T V camera पण लावलेला आहे आतमध्ये, वरी दिसतंय. आणि नेमकं या नगरपंचायतनं जे आहे ते आता लोहारा या ठिकाणी घनकचरा प्रकल्प उभारला आहे आणि तो प्रकल्प जो आहे तो राशनला धान्य जिथून पुरवठा केला जातो गोडाऊनला, त्या गोडाऊनच्या शेजारी उभा केला, त्याच्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. मी तुम्हाला यापूर्वी तिथला तिथला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलाय. आता याच नगरपंचायतीच्या समोर इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख अमोल बिराजदार यांनी तो कचरा डेपो हटवावा. ते कचरा डेपो म्हणजे घनकचरा प्रकल्प म्हणतात, डेपो नाही, तो हटवण्यासाठी, कारण नागरिकाच्या जीवाशी सध्या खेळ सुरू आहे. त्या तिथं खूप घाण आहे, किडे मुंग्या उंदीर जे काही कचरा पूर्ण शहरातला कचरा त्या ठिकाणी टाकला जातो आणि त्या कचऱ्यामुळं नागरिकाचं आरोग्य धोक्यात आले आणि तो कचरा प्रकल्प हटवावा म्हणून यांनी उपोषण सुरू केले. आता अमोल बिराजदार असं त्यांचं नाव आहे, ते शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आहेत. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा. आमच्या चॅनलची वर चार कोटी दहा लाखापेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला वेगळे विषय सतत दाखवतो मी. आता आपल्यासोबत अमोल बिराजदार आहेत. सगळे कागद ठेवले त्यांनी, इथं दाखवा सुरुवातीला कॅमेरा. इथं बघा, हे एवढ्या मोठ्या फाईल आहेत त्यांच्यासमोर. हा नकाशा पण आहे, टोच नकाशा इथं, इथं फाईल पण आहे. बघा, हे सगळं कागद कागदपत्र घेऊन इथं उपोषण सुरू आहे त्यांचं. ह्या पेपरला आलेल्या बातम्या सुद्धा आहेत तिथं. हे बघा, सतत म्हणजे माध्यमाने सुद्धा याची दखल घेतलेली आहे, पण अजून काय कोणाला घाम फुटला नाही. कचरा तिथंच आहे, सगळं तिथं आहे. फोटो बघा, हे जसं आहे ना हे बघा, हे सगळे सतत पाठपुरावा केलेला आहे त्यांनी. आणि इथं एवढं हे असताना सुद्धा कचरा तिथंच आहे. मी तिथं गेलो होतो, काही थोडा कचरा हटवलाय, मात्र बाकीचा कचरा जो आहे ना तो गोडाऊनला, गोडाऊनच्या पश्चिम बाजूला जशाच तसा आहे. मी तुम्हाला तसाच तिथला ग्राउंडचा रिपोर्ट सुद्धा दाखवलेला आहे. आता हे उपोषणाला बसले, तुम्ही आता उपोषण सुरू केले, मला सांगा काय मागणी आहे? तिथे कचरा तर आहे तिथं तसाच आहे, तुम्ही निवेदन दिलं, काही थोडा उचललेला आहे आणि बाकीचा कचरा तिथंच आहे.
मुळात आपली तो घनकचरा प्रकल्प हटवा आणि ज्या अधिकाऱ्यांनी तिथल्या पूर्व परवानग्या कुठल्याही शासनाच्या न घेता जो निधीचा गैरवापर केलाय त्याबद्दल त्या अधिकाऱ्यांचं निलंबन करून त्यांच्या पगारीवर किंवा त्यांच्यावर तो शासकीय बोजा टाकावा अशी माझी त्या ठिकाणी सरकारला विनंती आहे. मी सुरुवातीला आपल्या नगरपंचायतला असू द्या, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेबांना असू द्या, पालकमंत्री साहेबांना असू द्या, तहसीलदार साहेबांना असू द्या, आपल्या बी एन सी ऑफिसला असू द्या, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना असू द्या, वैद्यकीय अधिकाऱ्यांना असू द्या, अन्न पुरवठा, वन विभाग, सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी मी पूर्ण पाठपुरावा करून या ठिकाणी निवेदन दिलेली आहे. पण नगरपंचायत कार्यालयाने मला लेखी उत्तर दिलं की ती जागा आमची वैयक्तिक स्वतःची असल्यामुळे आम्हाला कुठल्याही विभागाची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. मग असं म्हणल्यानंतर मी पाठपुरावा केला आणि या ठिकाणी नकाशा काढला तर असं लक्षात आलं नगरपंचायतचे फक्त तिथं दोनच प्लॉट आहेत आणि ते फक्त तीन गुंठ्यामध्ये आहे आणि सर्व जागा ही महाराष्ट्र शासनाची आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या जागेचा वापर यांनी कुठलीही पूर्व परवानगी न घेता, जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी न घेता केलेली आहे. याचा अर्थ त्या ठिकाणी नगरपंचायतीनं अतिक्रमण केलेलं आहे. नगरपंचायत ही स्वायत्त संस्था आहे, त्यामुळे त्यांना महाराष्ट्र शासनाच्या जागेवर परवानगीशिवाय अतिक्रमण करता येत नाही. त्यामुळे त्या जागेवर अतिक्रमण केलं म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत प्रथमतः. आणि मी सर्व
तसं गुन्हे दाखल करा म्हणून तुम्ही पोलिसांना वगैरे काही निवेदन कळवलं का तसं काय?
मी तसं जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलंय, पोलीस स्टेशनला मी फक्त उपोषणाचं निवेदन दिलंय, पण गुन्हे दाखल करण्याचा अधिकार पोलीस स्टेशनने आम्हाला नाही, तुम्ही पाठपुरावा करा, चौकशी समिती बसू द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
तक्रार दिली का?
जिल्हाधिकारी साहेबांना मी वेळोवेळी का कॉल केला तर जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं प्रशासन अधिकाऱ्यांना मी संपर्क साधतो, पण आमच्या नगरपंचायतचं एवढं दुर्दैव आहे, गेले तीन वर्ष झालं आमच्या इथं कायमस्वरूपी मुख्याधिकारी नाही, जाधवर साहेब म्हणून मुख्याधिकारी आहेत, तेच जाधवर साहेब प्रशासकीय प्रशासन अधिकारी आहेत. मग आम्ही दाद कुणाकडे मागायचा? चोरांना चोराकडे जाऊन दाद मागायची अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली चोराच्या विरोधामध्ये.
मग आता तुम्ही उपोषण आता सुरू केलंय, निवेदन कुठे दिलं होतं तुम्ही उपोषणाचं?
मी निवेदन नगरपंचायत कार्यालयाला दिलोय, जिल्हाधिकारी साहेबांना स्वतः भेटून दिलोय, तहसील कार्यालयांना दिलोय.
कधी दिलं होतं निवेदन?
मी निवेदन देऊन आता जवळपास एक महिना उलटत आलाय सर्व.
किती दिवसापासून झटताय तुम्ही ते कचरा डेपो हटवा म्हणून, ते कचरा तिथला हटवा म्हणून?
दोन दोन हजार अठरा पासून मी स्वतः त्या ठिकाणी कचरा डेपो करूच नये यासाठी पक्षाच्या माध्यमातून आम्ही सदैव भांडत आलोय. माझ्यासह मुस्लिम समाजाचे दोनशे नगरसेवक, दोन दोनशे नागरिक आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेलो होतो. जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं, पण त्याच्यानंतर आमच्यावर गुन्हे दाखल करतो असं सांगून या ठिकाणी काम सुरुवात केलं. तहसील कार्यालयानं सुद्धा दोन हजार अठरा पासून यांना कचरा हटवा म्हणून पाठपुरावा केलाय, तरी तहसील कार्यालयाच्या निवेदनाला सुद्धा यांनी केराची टोपली दाखवली आहे.
मग आता काय मागणी आहे तुमची?
आता माझी एवढीच मागणी आहे, त्या ठिकाणी जो धान्य आहे त्याची प्रत्यक्ष जिल्हाधिकारी साहेबांनी त्या ठिकाणी स्थळ पाहणी करावी, परिस्थिती पाहावी आणि जिल्हाधिकारी साहेब तुम्ही आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाला धोका होऊ नये किंवा सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी तुम्ही त्या ठिकाणी बसला आहात, हा हित जपून तुम्ही त्या ठिकाणी स्पॉट पाहणी करा व संबंधित जे दोषी अधिकारी आहेत त्या सर्वांवर गुन्हे दाखल करा, एवढी माझी तुमच्याकडे माफक अपेक्षा आहे. आणि त्या जो शासनाचा निधीचा जवळपास चार ते साडेचार कोटी रुपये मला आणखी डॉक्युमेंट नगरपालिकेने एक अर्ज सोडून काही दिला नाही. मी कायम पाठपुरावा, मी माझ्या मागणीवर ठाम आहे.
तुमच्या मागणीवर ठाम आहेत.
ते
बघा बघा अमोल बिराजदार जे आहेत ना, हे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष आहेत, म्हणून काही लोकांचं म्हणणं आहे की हे स्टंटबाजी करतात. मात्र या प्रकरणावर मी सतत हा विषय लावून धरणार आहे. जोपर्यंत तिथला कचरा हटत नाही तोपर्यंत TODAY SAMACHAR news channel जे आहे तिथलं पाठपुरावा करणार आहे, याची तुम्ही आम्ही प्रेक्षकांना असं आवाहन करतोय. आम्ही हा विषय अर्धवट सोडणार नाही, जोपर्यंत कचरा हटत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा हा विषय लावून धरू. मात्र आता इथं उपोषण सुरू आहे, प्रकरणाच्या सगळ्या बाजू दाखवणार आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा भेटणार आहे मी दुसऱ्या भागामध्ये. मात्र आता आज उपोषण सुरू आहे. या उपोषणावर नेमकं काय दखल घेतली जाते, प्रशासन का झोपेचं सोंग घेतं, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मात्र नागरिकाच्या जीवाशी कसा खेळ सुरू आहे हे मी सतत पाठपुरावा करून दाखवणार आहे. आता लोहारानगर पंचायतच्या समोर अमोल बिराजदार यांचं उपोषण आणि आता दुसऱ्या भागामध्ये अमोल बिराजदार यांचं उपोषण सुरू आहे. मात्र नागरिकाचं काय मत आहे, नागरिक काय म्हणतात, मी वेगवेगळ्या भागामध्ये जाणार आहे, सतत पाठपुरावा करत राहणार आहे. तुम्ही बघत राहा फक्त TODAY SAMACHAR. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.